आणि यानंतरची बातमी आहे Rahul Gandhi यांच्या संदर्भातील. स्वातंत्र्यवीर Savarkaraंचा अपमान राहुल यांना भोवणार आहे. राहुल एकोणीस ऑगस्टला न्यायालयामध्ये हजर व्हा, पुणे न्यायालयानं राहुलना फरमान काढले. स्वातंत्र्यवीर Savarkaraंचा राहुलकडून अपमान करण्यात आला, याचिकाकर्ते यांनी दावा केलेला आहे. स्वातंत्र्यवीर Savarkaraंचा अपमान आता Rahul Gandhi यांना भोवणार आहे. राहुल एकोणीस ऑगस्टला न्यायालयामध्ये हजर व्हा, पुणे न्यायालयाचे Rahul Gandhi यांना फरमान दिलेले आहे. स्वातंत्र्यवीर Savarkaraंचा राहुल यांच्याकडून अपमान करण्यात आलेला आहे, याचिकाकर्ते यांचं म्हणणं आहे. सत्यकी Savarkar यांनी ही यांची याचिका आहे आणि यावरूनच आता स्वातंत्र्यवीर Savarkaraंचा अपमान Rahul Gandhi यांना भोवणार असल्याची शक्यता आहे. आणि दरम्यान Rahul Gandhi यांच्याकडून स्वातंत्र्यवीर Savarkaraंची सातत्यानं बदनामी होत असते आणि या विरोधात Savarkar कुलोत्पन्न सत्यकी Savarkar यांनी राहुल यांच्या विरोधात न्यायालयामध्ये अवमानाचा प्रकरणी खटला दाखल केलेला आहे आणि त्याच प्रकरणी राहुलना न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दरम्यान Rahul Gandhi स्वातंत्र्यवीर Savarkar यांच्याबाबत काय बोलतात आणि त्याला कसं प्रत्युत्तर दिलं जातंय ते पाहूयात.
Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru, Sardar Patel, all these people, they gave their lives fighting the British. In my study of history, in my understanding, the R S S was helping the British. In my understanding, Savarkar used to get a stipend from the British. These are historical facts, and these are not facts that the B J P can hide, right?
Rahul Gandhi Rahul Gandhi स्वातंत्र्यवीर Savarkaraंना माफीवीर म्हणतात आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे त्यांच्या गळ्यात गळे घालून फिरतात, त्या संदर्भात कोणी बोलत नाही. हो नाही नाही अगदी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा. नाही नाही अहो माझं म्हणणं काय आहे, Savarkaraंना भारतरत्न मिळालं नाही तरी चालेल, पण कमीत कमी त्यांचा अपमान थांबवा.
तर Rahul Gandhi यांनी स्वातंत्र्यवीर Savarkar यांचा अपमान केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण फोनद्वारे जाणून घेऊयात. संग्राम कोलटकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संग्रामजी, स्वातंत्र्यवीर Savarkar यांचा अपमान Rahul Gandhi यांनी सभेच्या माध्यमातून किंवा इतर वक्तव्य करून केलेला आहे. या सगळ्याबाबत त्यांना आता राहुलना हा अपमान भोवणार आहे आणि राहुलना एकोणीस ऑगस्टला न्यायालयामध्ये हजर व्हा असे पुणे न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. या संदर्भात आपली सविस्तर प्रतिक्रिया.
नमस्कार. सात्यकी Savarkar यांनी श्री Rahul Gandhi यांच्या विरुद्ध बदनामीचा त्यांच्या आजोबा म्हणजे वीर Savarkar यांची बदनामी केल्याचा दावा दाखल केला होता. याबाबत न्यायालयामध्ये सात्यकी Savarkar यांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेले सर्व पुरावे, ज्यामध्ये Rahul Gandhi यांनी इंग्लंडमध्ये एका जाहीर सभेमध्ये असं कथन केलं होतं की वीर Savarkar यांनी त्यांच्या पाच सहा मित्रांच्या मदतीनं एका मुस्लिम व्यक्तीला मारलं आणि पाच सहा जणांनी एका मुस्लिम व्यक्तीला मारल्यामुळं साहजिकच हे पाच जण असल्यामुळे तो व्यक्ती एकटा होता, त्याच्यामुळे त्याच्यावर ह्यांना विजय प्राप्त करता आला वीर Savarkar आंना, आणि त्याच्यातून त्यांना एक मानसिक आनंद प्राप्त झाला. आणि ह्या घटनेची त्यांनी तुलना केली आहे की तत्कालीन एक प्रश्न चालला होता डोकलामचा, चीन, यामध्ये भारत सरकारची भूमिका ही Savarkar आंसारखी होती किंवा आपण उलट म्हणू की Savarkar आणि साधारणपणे भाजप सरकार या दोघांची वृत्ती सारखी की आपल्यापेक्षा कमकुवत निर्बल व्यक्ती मिळाला तर त्याला मारणे आणि त्याच्यातून आनंद मिळवणे, आणि आपल्यापेक्षा जर प्रबळ कोणी मिळाला तर तिथून पाय काढून पळून नेणे, म्हणजे Rahul Gandhi यांचं वक्तव्य होतं त्या स्वरूपाचं. यामध्ये सात्यकी Savarkar यांनी न्यायालयामध्ये तो व्हिडिओ ज्यामध्ये त्यांनी Rahul Gandhi यांनी जे भाषण केलं होतं लंडनला, तो व्हिडिओ आणि त्याच्या बरोबरीनं इतर पुरावे, त्यामध्ये Rahul गांधींचं म्हणणं असं होतं की हा जो काय हॅलो हा हॅलो
अगदी अगदी पण तुम्हाला स्वातंत्र्यवीर Savarkar यांच्याबाबत Rahul Gandhi हे सातत्यानं बोलत असतात, ऐतिहासिक दाखले देत असतात, कायद्याच्या चौकटीमध्ये ही याचिका आणि या पुणे न्यायालयाचे आदेश देण्यात आलेले आहेत. या याचिकेसंदर्भात राहुल यांची अडचण होण्याची शक्यता आहे, तुम्हाला काय ह्या सगळ्या याचिकेमधून वाटतोय?
नक्कीच. आता न्यायालयामध्ये जे आपण दाखल जे केले होते यामध्ये न्यायालयाने प्रथमदर्शनी न्यायालयाच्या तथ्य आढळलं, मग पूर्ण त्या पुराव्यांचं अवलोकन करून न्यायालयाने हे पुरावे आणि तक्रारीची शहानिशा करण्यासाठी विश्रामबाग पोलिसांकडे हे प्रकरण सुपूर्द केलं होतं. त्यामध्ये विश्रामबाग पोलिसांनी पण स्वतंत्रपणे तपास करून त्यांचाही अहवाल असा आला की ह्या प्रकरणामध्ये Rahul Gandhi यांनी जे वक्तव्य केले त्याच्यामधून Savarkar आंची बदनामी झाल्याचे निष्पन्न होत आहे.
अगदी
त्यामुळं आता हा हा.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या ह्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. संग्राम कोल्हटकर ज्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे ते आपल्यासोबत होते, त्यांनी ह्या सगळ्याबाबत सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. स्वातंत्र्यवीर Savarkar आंचा अपमान Rahul Gandhi यांना भोवणार आहे. राहुल एकोणीस ऑगस्टला न्यायालयामध्ये हजर व्हा. पुणे न्यायालयानं राहुल यांना हे फरमान काढलेले आहे.